तर मंडळी, आज केलेला आहे माझ्या मुलाचा वाढदिवस साजरा आम्ही अगदी साध्या आणि घरगुती पद्धतीने, तुम्ही बघू शकता.
मनू, साईडला घे, मनू.
आणि हो, बड्डेमध्ये त्याचे डॅडी काय आलेच नव्हते, त्यांना अजिबात टाईम भेटलाच नाही, कारण तुम्हाला माहितीच आहे, म्हणजे माझ्या सासूबाईंचं आत्ताच निधन झालं 22 तारखेला, त्याच्यामुळे ते आले होते आणि मग ह्या वेळेला त्यांना यायला टाईमच भेटला नाही.
Happy birthday to you. Birthday Happy birthday
तसे माझे मोठे दीर आणि माझी मोठी जाऊ आलीच होती.
Happy birthday dear Manu and Arvi.
हे आमचं बाळ दिसतंय का तुम्हाला? माहिती का? तसं बघितलं तर आमच्या बाळाचा काही वाढदिवस नाही आहे बरं, तिचा बड्डे आहे 27 तारखेला.
Happy birthday
आणि तुमच्यापैकी बऱ्याच जणांनी जर माझे व्हिडिओ पहिल्यापासून बघत आला असाल तर तुम्हाला तिच्या बड्डेची स्टोरी आणि माझी स्टोरी माहिती असेल नक्की काय आहे ती. तर मी तुम्हाला सांगेल, येतोय बड्डे तिचा 27 तारखेला, तुम्ही माझ्या संगे राहा, मी तुम्हाला सांगेल प्रत्येक एक गोष्ट नक्की तुम्हाला मी शेअर करेल की काय काय कसं कसं घडलंय ते. खूप दुःख आहे आणि म्हणजे एका छोटंसं सुख आहे पण खूप दुःख आहे. नक्की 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 सांगेल. आता बघा आमचं बाळ बघा कसं खातंय केक अगदी आवडीने, है ना. गंमत अशी ना, तिला चॉकलेट खूप आवडतं आणि केक चॉकलेट होता ना, त्याच्यामुळे ती चॉकलेट त्याच्यावर अगदी ताव मारत होती. तुम्हाला अजून एक सांगते हां. आता म्हणजे केक वगैरे कट झाला, सगळं झालं, छान झालं. आणि मग हे माझे मोठे दीर, माझी मोठी जाऊ, ही माझी, आता मी तुम्हाला ह्या मुलींबद्दल सगळ्या स्टोरी सांगेल. माझा दीराचा मुलगा, ह्या सगळ्या ज्या मुली आहेत ह्यांच्याबद्दल पण खूप मोठी स्टोरी आहे. तर तुम्ही मला सपोर्ट करत राहा, माझ्या व्हिडिओ संगे जॉईन राहा. मी तुम्हाला माझ्याबद्दल आता आहे टाईम आलेला आहे, मी तुम्हाला सगळं सांगेल काय आहे कसं आहे ते. पण मला सपोर्ट करा, मला तुमच्या सपोर्टची खूप गरज आहे, खूपच खूप. तुमच्या एका लाईकमुळे होऊ शकतं की मला खूप मोठा आधार भेटेल. तुमच्या एका लाईकमुळे मी काहीतरी करू शकते सगळ्यांसाठीच. प्लीज मला सपोर्ट करा. आणि माझा व्हिडिओ बघितल्याबद्दल खूप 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 धन्यवाद, खूप धन्यवाद. असं राहा माझ्याबरोबर, मला पाठिंबा देत राहा. तुमच्या आशीर्वादाची आणि तुमच्या एका लाईकची, तुमच्या छान छान कमेंटची, तुमच्या म्हणजे मला आधाराची गरज आहे. Please bye.